नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक 2024चा प्रोग्राम लागलेला आहे आणि आपल्याला आता मतदार यादीतलं आपलं नाव, मतदार कार्ड आणि यादी भाग क्रमांक, अनुक्रमांक एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला मोबाईलवरच आता शोधता येतो. त्यासाठी कुठलीही भानगड न करता एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला शोधायचं, कसा शोधायचा या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं ज्याचं नाव आहे वोटर हेल्पलाईन. बघा, मी डाउनलोड केलेलं आहे, मी ते ओपन करतो. वोटर हेल्पलाईन बघा, अशा प्रकारे त्याचा इंटरफेस दिसतो. आता याच्यामध्ये आपल्याला इथं याला आपल्याला आपल्या मोबाईल नंबरने लॉग इनसुद्धा करता येते आणि विदाऊट लॉग इन ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला सरळ सरळ इथं अशा प्रकारे याच्यामध्ये ह्या विंडो दिसतात. याच्यामध्ये काय येते बघा, पहिली विंडोज येते वोटर रजिस्ट्रेशन, नंतर ते वोटर सर्व्हिस आणि इथं येते डाउनलोड EPIC. तर आता आपल्याला इथं डाउनलोड EPIC म्हणजे आपल्याला जे मतदार कार्ड आहे आपलं ते पाहायचं आहे. तर आपण या डाउनलोड EPICवर असं क्लिक करायचं. इथं आता इथे बघा, थिंग्ज you should know, इथं आपलं yes I have EPIC number, जर आपल्याकडे आपल्या मतदान कार्डाचा नंबर असेल, yes I have from preference number, preference number असेल किंवा आपल्याला डिटेलनीसुद्धा आपल्याला शोधता येते. तर आता आपण सर्च बाय, समजा आपल्याला आपला नंबर त्या मतदान कार्डच नाही आपल्याकडे, आपला नंबर आता सध्या माहीत नाही आपल्याला, तर आपण सर्च बाय डिटेलवर क्लिक करू. आता इथं गेल्यानंतर इथं काय येते बघा, इथं येते search by mobile, search by QR code, search by details आणि सर्च बाय EPIC number. तर आता आपण इथं मोबाईल नंबरने कसं शोधायचं ते पाहणार. आता इथं आपण इथं काय करायचं, आपण सरळ सरळ आपला जो मोबाईल नंबर जो लिंक केलेला आहे तो मोबाईल नंबर इथून टाकायचा आणि इथं आपण आपलं स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं खाली बघा. तर बघा, आपण सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर OTP येते, तो OTP आपल्याला इथं OTPच्या जागेवर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं सर्चवर क्लिक करायचं आहे. बघा, सर्चवर क्लिक केल्यानंतर इथं सरळ सरळ आपलं कार्ड येते. याच्यामध्ये आपल्याला बघा इथं माझं कार्ड आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपला पार्ट नंबर जो आहे तो पण येते आणि म्हणजे यादी भाग क्रमांक येते आणि सिरियल क्रमांकसुद्धा येते, म्हणजे सिरियल नंबर आलेला आहे आणि पार्ट नंबर आलेला आहे, म्हणजे आपल्याला अनुक्रमांक येते आणि यादी भाग क्रमांकसुद्धा येते. आणि अशा प्रकारे आपल्याला मतदान कार्ड आपला आणि आपले भाग यादी क्रमांक, अनुक्रमांक आपल्याला सहज एकदम सोप्या पद्धतीने मोबाईलवर शोधता येते. तर बघा, त्या व्हिडिओ समजला असेल, आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.